गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील कुंभारगल्ली परिसरात दिनांक पंधरा जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मुलगा आणि आईची घरात घुसून हत्या करण्यात आली होती. दुहेरी हत्येच्या घटनेने शहरात खळबळ उडाली असून अज्ञात व्यक्तींनी गळ्यावर वार करून निर्घृण हत्या केल्याचे निदर्शनास आले आहे. पोलिसांकडून या घटनेचा तपास युद्धपातळीवर सुरू असून या हत्येमागे नेमके कारण काय हे समोर न आल्याने आणि अजूनही आरोपीचा शोध लागत नसल्याने याची मोठी चर्चा शहरात दिसून येते. या दुहेरी हत्याकांड प्रकरणात लोकप्रतिनिधींनी लक्ष घालावे अशी अपेक्षाही व्यक्त होत होती. आमदार अभिजित पाटील यांनी गुरुवारी याबाबत विधानसभेत लक्ष वेधले असून पहा काय म्हणाले आमदार अभिजित पाटील.
महोदय, आज दोनशे ब्याण्णवच्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, प्रस्तावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी ऐरणीवर आहे. काल लखन जगताप वय वर्ष सव्वीस आणि आई सुरेखा वय वर्ष पंचावन्न राहत्या घरामध्ये पंढरपूरला कुंभार गल्लीमध्ये सत्तुराने धारदार हत्यारानं त्या ठिकाणी मंत्री महोदय त्यांची हत्या मुलाची आणि आईची केली. तो साधारण घरातला त्या ठिकाणी होता. माझ्याच मतदारसंघातलं अरण गाव आहे. कार्तिक खंडागळे नावाच्या दहा वर्षाच्या मुलाचं शाळेतून घरी आल्यानंतर अपहरण झाले आणि मग त्या ठिकाणी कायदा व्यवस्था नेमकी चालली आहे कोणाच्या भरोश्यावरती, हा प्रश्न त्या ठिकाणी उभारला जातोय.